सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिलं पूर्ण अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत मांडला. अर्थसंकल्पात गरीब, मध्यमवर्ग, शेतकरी, युवा आणि महिला या वर्गावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. बारा लाख रुपयेपर्यंतच्या उत्पन्नावर आयकर भरावा लागणार नाही, तर पगारदार व्यक्तींसाठी बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. एम एस एम ई गुंतवणूक आणि निर्यात हे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या प्रवासातील इंजिन आहे. अर्थमंत्र्यांनी दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पीय भाषणात कर सुधारणा, पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि उदयोन्मुख क्षेत्रांसाठी महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. हा अर्थसंकल्प प्रामुख्याने पाच मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करून तयार करण्यात आला आहे. विकासाला गती देणं, सर्वांगीण विकास साध्य करणं, खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक वाढवणं, देशांतर्गत संवेदनशील बळकट करणं, मध्यम वर्गाची खर्च क्षमता वाढवणं या गरजा लक्षात घेऊन अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. अर्थसंकल्पातील वार्षिक उत्पन्न कर सवलत मर्यादा बारा लाखपर्यंत वाढवणं ही घोषणा करदात्यांना मोठा दिलासा देणारी आहे. अर्थसंकल्पात टी डी एसची मर्यादा कमी करण्याची आणि कर परतावा भरण्याची वेळ मर्यादा दोन वर्षावरून चार वर्ष करण्याची घोषणा केली आहे. सरकार पुढील आठवड्यात संसदेत एक नवीन प्राप्तिकर विधेयक सादर करेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस सूटची मर्यादा पन्नास हजारवरून एक लाखपर्यंत करण्यात येईल. तसेच भाडे उत्पन्नावरील टी डी एस सूट मर्यादा सहा लाखपर्यंत वाढवली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.